हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis Recipiesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रामध्ये अतिशय फेमस असणारी मासवडी, जी ग्रामीण भागामध्ये खूप आवडीने खाल्ली जाते. चला तर आपण याची रेसिपी पाहूया. अगदी कमी वेळामध्ये छान मासवडी तयार होते. याच्यासाठी आपण कांदा घेतला आहे, पांढरे तीळ, लसूण, शेंगदाणे आणि खोबरं. आपण सर्वप्रथम कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपले तीळ छान कलर आलाय तिळाला, म्हणजे तीळ भाजून झालेले आहे. आता शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातले तरी चालेल, पण छान लागतात घातल्यानंतर. शेंगदाणे देखील आपले छान भाजून झाले आहेत. आता किसलेलं खोबरं आहे ते देखील भाजून घेऊया आपण. सोललेलं लसूण आहे ते देखील भाजून घ्यायचं आहे. मी तेल न घालता भाजलेलं आहे, मी फक्त कांदा भाजताना तेल घातलेलं आहे. आता कांदा देखील आपण भाजून घेऊया. कांदा भाजायला वेळ लागतो. जर तुम्ही उन्हात वाळवला कांदा चिरून तर एवढा वेळ नाही लागणार, पण माझ्याकडे वेळ नव्हता त्यामुळे मी डायरेक्ट चिरून भाजून घेते आहे. तेल टाकलं आहे पळीभर, म्हणजे आपला कांदा छान भाजला जाईल. कढई खूपच खराब झाली आहे सगळं भाजून. कांदा भाजून झाला आहे आपला. आता मी दालचिनी आणि लवंग घेतली आहे, मसाला म्हणून आपल्याला टाकायची आहे त्याच्यामध्ये, ती देखील भाजून घ्यायची आहे. आता आपण हे जेवढं भाजून घेतलं होतं ते सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. पा मी पूर्ण बारीक करून घेतलं आहे. आता हे सगळं सगळं जे आपण वाटलेलं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी ही दालचिनी आणि लवंगची पावडर आहे ते देखील घालून घेते आहे. याच्यामध्ये जास्त कोणते मसाले घालायचे नाही, दालचिनी आणि लवंगने खूप छान टेस्ट येते. आणि लाल तिखट, हळद.
आणि चवीनुसार मीठ, चिरलेली कोथिंबीर. याच्यामध्ये दुसरा कोणताही मसाला घालण्याची गरज नाही. दालचिनी आणि लवंगने खूप छान फ्लेवर येतो आणि लाल तिखट घातलं की एकदम टेस्टी होतात आपल्या मासवड्या. पत्याचं मिश्रण छानसं तयार झालं आहे आपलं. पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं टेस्ट करून पाहायचं, म्हणजे मीठ वगैरे मसाला कमी जास्त असेल तर आपण ते ठीक करू शकते. आता आपण बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. जे आपल्याला वरनं कोटिंग करायचं आहे त्याच्यासाठी बेसन पीठ मी चाळून घेतलं आहे. मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये दोन पाया तेल टाकलं, जिरं घातलं आहे, लाल तिखट आणि हळद घातले आणि लगेच पाणी घातलं आहे, चवीनुसार मीठ. आता हे पीठ चाळलेलं आपण ह्याच्यामध्ये टाकायचं, एका हाताने टाकायचं आणि एका हाताने मिक्स करायचं, म्हणजे गुठुल्या होत नाही. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये अजून पीठ टाकलं आहे, जेवढं पीठ बसेल तेवढं टाकायचं. असा घट्टसा गोळा झाला पाहिजे, जास्त पण घट्ट नाही करायचं. छान मिक्स करायचं मस्त एकदम, म्हणजे त्याच्यामध्ये गुठली एकही राहणार नाही. असं झालं आपले पीठ तयार. त्याच्यावर तेल सोडायचं, दोन पाया तेल टाकलं आहे मी आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर बघा मी अर्धा ते पाऊण तास पीठ शिजवलं आहे, म्हणजे आपलं पीठ पिठूळ नाही लागणार, कच्चं नाही लागणार, ते छान शिजलं पाहिजे म्हणून अर्धा ते पाऊण तास त्याला शिजवलंच पाहिजे. आपलं पीठ आता पूर्णपणे शिजलेलं आहे. एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, त्याच्यावर आपलं पीठ घ्यायचं आहे शिजवलेलं. गरम असल्यामुळं चटके बसतात, त्यामुळं आपण का कागद लावून कराय थापून घ्यायचे आहे. गोल आकारामध्ये थापायचं आहे. फक्त ही प्रोसेस गरम असतानाच करायची, जर थंड झालं ना तर तुमचे वड्या होत नाही व्यवस्थित. आपण जे बनवलेलं सारण आहे मासवडीचं ते ह्याच्यावर टाकायचं आहे. छान स्प्रेड करायचं.
आणि असं फोल्ड करायचं, पूर्ण रोलसारखं पूर्ण फोल्ड करायचं. दोन ते तीन तीन ते चार वेळा फोल्ड होतं आपलं, म्हणजे आपली वडी एकदम परफेक्ट होते. आणि असं दोन्ही हातांनी थापून घ्यायचे. खूप गरम आहे, चटके बसतात. तुम्ही कागदाऐवजी कपडासुद्धा यूज करू शकता. फक्त काळजी घ्यायची की चटके नाही बसले पाहिजे. गरम ह्याच्यामध्ये केल्यानंतरच त्याचा आकार छान येतो. पहा, आपली वडी एकदम परफेक्टली झाली आहे. मी दोन दुसऱ्या ह्याच्यावर पण एक वडी करून घेतली आहे. आता आपण वड्या कट करून घेऊया. पहा, आपल्या वड्या खूप सुंदर झालेल्या आहेत. सगळ्यात मेन पॉईंट असतो तो म्हणजे पीठ शिजवण्याचा. पीठ व्यवस्थित शिजले की कोणत्याही प्रकारच्या वड्या असो करायला सोप्या जातात. पहा, खूप सुंदर अशा वड्या तयार झालेल्या आहे. दुसरे जे मी बनवले ते देखील कट करून घेऊया. पहिल्या वडीपेक्षा ही दुस सेकंडवाली वडी खूप सुंदर बनली आहे माझी. पीठ अर्धा ते पाऊण तास शिजवल्यानंतर आपली वडी कधीही फेल जात नाही, एकदम व्यवस्थित होती. पहा, किती सुंदर वड्या पडल्या आहेत. मासवडी म्हणजे खूप हार्ड किंवा जमणारच नाही असं काही नाही. जर तुम्ही प्रयत्न केला व्यवस्थित आणि व्यवस्थित एकदम परफेक्टली पीठ शिजवलं ना, कधीच फेल जाणार नाही. चला आता आपण सर्विंग करूया. मी बाजरीची भाकरी घेतली आहे, मासवड्या घेतल्या आहे, कांदा घेतला आहे आणि मासवडीचा आता आपण रस्सा बनवलेला आहे तो देखील घेऊया. मी मा आणि आपण आता रस्सा घेणार आहे. तर या रश्श्याची रेसिपी मी पाटवडीची जी रेसिपी टाकली आहे त्याच्यामध्ये रश्श्याची रेसिपी दाखवलेली आहे, तुम्ही पाहू शकता तिथे जाऊन. छानशी आपली मासवडीची प्लेट रेडी झालेली आहे. खूप छान मासवड्या बनल्या आहेत आपल्या. या सगळे जेवायला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.